आज युतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी शहराचा विकास करू शकते, शहर सुरक्षित ठेवू शकते, शहराला एक वेगळी दिशा देऊ शकते. हा विश्वास मतदारांमध्ये आहे की समोर पॅनल सुद्धा पूर्ण झालेला नाही. कोणी लास्ट मोमेंटला कोणालाही चिटकवलं एबी फॉर्म, भाजपचे जे लोक गळाले त्यांना एबी फॉर्म लावून टाकले. आणि पक्ष जेवढा जुना असतो तेवढे त्याचे कार्यकर्त्यांची संख्या मोठी असते आणि म्हणून कार्यकर्त्यांना अन्याय न होऊन देणे ही जबाबदारी जशी आमची आहे तशीच शिंदे सेनेची पण आहे. म्हणून त्या ठिकाणी काही मतभेद झाले असतील.
आज बैठक पार पडली आहे, कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि कार्यकर्त्यांनी काही भावना देखील व्यक्त केल्या, काय एकंदरीत सांगितलं?
मी सगळ्या उमेदवारांना एवढंच सांगितलं की आनंदात राहा सगळे, फार जास्त गंभीर राहू नका. लोक टेन्शन घेतात, टेन्शनमुळे निर्णय चुकतात. आता पूर्ण वेळ आम्ही आहोत इथं. ज्या पद्धतीने विकास झालेला आहे, आमदार संग्राम जगताप असतील, पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील, या दोघांनीही मिळून जो शहराचा विकास केलाय, आज युतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी शहराचा विकास करू शकते, शहर सुरक्षित ठेवू शकते, शहराला एक वेगळी दिशा देऊ शकते. हा विश्वास मतदारांमध्ये आहे आणि याचाच आपल्याला परिणाम दिसत असेल की समोर पॅनल सुद्धा पूर्ण झालेला नाही. कोणी लास्ट मोमेंटला कोणालाही चिटकवलं एबी फॉर्म, भाजपचे जे लोक गळाले त्यांना एबी फॉर्म लावून टाकले. अशा परिस्थितीमध्ये निवडणुकीमध्ये जनता आता याच्यावर विश्वास ठेवणार नाही आणि भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता पूर्ण बहुमताने, जसं अहिल्यानगर शहरामध्ये पहिल्यांदा इतिहासामध्ये प्रथम 5 लोक बिनविरोध झाले, तसंच 70-75% अधिक या युतीला बहुमत मिळेल. एक स्थिर महानगरपालिका 5 वर्षात चालेल आणि नगर शहराचा खरा विकास जो काही मागं काही कालावधीमध्ये थोडासा राहिला होता तो अधिक गतीने होईल असं मला वाटतं.
आता शेवटपर्यंत महायुतीसाठी प्रयत्न केले जात होते, मात्र होऊ शकले नाही. शिंदे सेनेने स्वबळाचा नारा दिला, तर त्याचा काही फटका वगैरे युतीला बसेल असं वाटतंय का?
नाही, आता आमचा प्रयत्न होता युती झाली असती आनंद राहिला असता. 2-3 जागेंवर मतभेद झाले आणि मतभेद झाल्यावर त्यांना पण फार लांबून ताटकळत ठेवणं मला संयुक्तिक वाटलं नाही. आम्ही त्यांना सांगितलं की आता शक्य होणार नाही, ज्या जागेंची अपेक्षा तुम्ही धरत आहात ते आम्ही जागा देऊ शकत नाही तुम्हाला. आमचं संघटन आहे, आमचे कार्यकर्ते राहिले पाहिजे, त्याच्यामध्ये कुठे द्वेष भावना नाही आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ता चांगला नव्हता किंवा आमच्याकडे कार्यकर्ता कमजोर होता असा तर भाग नसतो. संघटनेमध्ये प्रत्येकाला आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना संधी देण्याचं गरजेचं असतं आणि ती संधी आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना दिली, त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिली. तर मैत्रीपूर्ण म्हणण्यापेक्षा तणाव च्या वातावरणामध्ये निवडणुका होऊ नये असा आमचा प्रयत्न आहे. आणि आता तरी जवळपास 7 तारीख उजडलेली आहे, आता हळूहळू वातावरण गरमायला लागेल. तर मला असं वाटतं की भविष्य कालावधीमध्ये निवडणूक शांततेत पार पडावी हा आमचा मुख्य उद्देश आहे.
राज्यात अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी महायुती झाली नाही, शिंदेचे आमदार असो त्यांचे किंवा मंत्री असो, त्यांनी थेट भाजपवर आरोप केला की भाजपच्या आडमुठ्या धोरणामुळे कुठेतरी आम्ही महायुती केली नाही.
नाही, आता शेवटी भारतीय जनता पार्टी हा देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे.
आज शिवसेना माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मागच्या काही कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये उभारी घेते, नवीन लोक त्याच्यामध्ये जुळत आलेत. पण भारतीय जनता पार्टी हा या महायुतीच्या स्ट्रक्चरमध्ये सगळ्यात जुना पक्ष राहिलेला आहे आणि पक्ष जेवढा जुना असतो तेवढे त्याचे कार्यकर्त्यांची संख्या मोठी असते आणि म्हणून कार्यकर्त्यांना अन्याय न होऊन देणे ही जबाबदारी जशी आमची आहे तशीच शिंदे सेनेची पण आहे. म्हणून त्या ठिकाणी काही मतभेद झाले असतील, पण आडमुठे धोरण नाही. आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देणं हे आडमुठं धोरण नसतं. उद्या भविष्याच्या दृष्टिकोनातून काय होणार आहे, कोण बरोबर लढेल, कोण वेगळे वेगळे लढेल हे सांगत नाही. म्हणून प्रत्येक पक्ष आपलं नशीब आजमावतोय, प्रत्येक पक्ष आपली ताकद आजमावतोय आणि त्याचाच परिणाम आहे की काही ठिकाणी युती झाली, काही ठिकाणी नाही झाली. तर काही त्याच्यामध्ये फार जास्त विचार करण्यासारखा विषय नाही.
दादा, एक सकाळपासून राज्यात एक महत्वाची घडामोड घडली. भाजप आणि MIMची युती झालेली आहे. फडणवीसांनी देखील कुठेतरी नाराजी व्यक्त केली आहे. कसं पाहता त्या समीकरणाला?
अगोदरच सगळ्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायला सगळे सक्षम आहेत. मी तर अगोदरपासून म्हणतोय की भारतीय जनता पार्टी म्हणजे आमचा काय उद्देश हा नाही आहे की संपूर्ण भारत हा एका विशिष्ट धर्ममुक्त व्हावं. मी तर कधीच बोललो नाही. आमचा विरोध त्या लोकांना आहे जे लोक लोकांना उकसवायचा प्रयत्न करतात, जे लोक वारंवार हिंदू धर्माचा अपमान करतात, जे लोक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या अनुपालन करत नाहीत, जे लोक शांतता भंग करायचा प्रयत्न करतात, अशा लोकांचा आम्हाला विरोध आहे. आणि म्हणून जर ती युती झाली असेल, त्यामध्ये जर एखादा मुस्लिम समाजाचा व्यक्ती डॉक्टर असेल, एखादा मुस्लिम समाजाचा व्यक्ती लॉयर असेल, आर्किटेक्ट असू शकतात, सुशिक्षित लोक असू शकतात, त्यांचं ते आमचे शत्रू नाही आहेत. आज अहिल्यानगर शहराच्या विकासामध्ये सुशिक्षित आणि सभ्य मुस्लिम समाजाचे लोक बरोबर घेतल्याशिवाय अहिल्यानगरचा विकास होऊ शकत नाही. पण ते सभ्य लोक, हे गुटखे चालवणारे, तस्करी करणारे, मटका चालवणारे, या लोकांना हद्दपार करायची भूमिका आहे. कारण हे लोक यांच्या धर्माचा प्रचार चुकीच्या उद्देशाने करतायत. यांना मूळच हिंदुत्व राहू नये ही भूमिका यांची आहे. आणि मग हिंदुत्व राहू नये अशी भूमिका घेतलेले ठराविक मुस्लिम समाजाच्या लोकांना विरोध करणं हे आमचं काम आहे. हिंदुत्व टिकलं पाहिजे, हिंदुत्वामध्ये विकास आहे, हिंदुत्व आमची आस्था आहे आणि म्हणून ते धोरण घेऊन आम्ही पुढे चाललोय. पण याचा अर्थ सगळे हद्दपार झाले पाहिजे असं आमचं अजिबात म्हणणं नाही.
पण भाजप असो राष्ट्रवादी असो, मुकुंदनगरमध्ये एकही उमेदवार दिला नाहीये.
त्याचं कारण असं आहे की दुर्दैवाने मुस्लिम समाजाने एक निर्णय घेऊन टाकलाय की आम्ही मतदान टाकणार नाही कमळाला, काही झालं तरी. लोकसभेमध्ये आजही त्यांनी मी उभा असताना जवळपास 90% मतदान, 90 नाही हो, 99% मतदान हे माझ्या विरोधात टाकले. आज ज्याच्यासाठी उभे राहिले तो त्यांच्या बाजूने उभा राहिला नाही. तर ही सुरुवात त्यांनी केली. जोपर्यंत ते त्यांची चूक सुधारत नाहीत, जोपर्यंत ते एका विशिष्ट पक्षाच्या विरोधात नसून माणसाकडे पाहून मतदान टाकणार नाही, माणसाच्या शिक्षणाकडे पाहून मतदान टाकणार नाही, माणसाच्या विकासाकडे पाहून मतदान टाकणार नाही, तोपर्यंत या गोष्टी हा तेढ हा कायम राहील. जर सुरुवात तुम्ही केली आहे तर समाप्ती पण तुम्हालाच करावी लागेल. तुम्हाला विकासाच्या आधारावर मतदान टाकावं लागेल. तुम्ही धर्माच्या आधारावर मतदान टाकायला लागले तर त्याचं उत्तर तुम्हाला धर्माच्या माध्यमातूनच मिळणार.
खासदार लंके म्हणाले होते की महायुतीमधली जी फूट पडलेली आहे त्याचा कुठेतरी फायदा आम्हाला होईल, त्यांचेच मतं आम्हाला मिळतील.
हा, म्हणजे काही ठिकाणी डिपॉझिट जाता जाता वाचेल एवढंच होईल, याच्या पलीकडे काय नाही होणार.
बरं दादा, उद्या फडणवीसांची सभा पार पडतीये, तर कशा पद्धतीने युतीला या ठिकाणी नागरिकांचा प्रतिसाद मिळतो?
नाही, युतीची सभा आदरणीय आमचे देशाचे, आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब येत आहेत. त्यांनी वेळ दिला, आम्हीच वेळ मागितला होता. मी आणि आमदार संग्राम जगताप असतील, आम्ही मिळून या सभेची तयारी करत आहोत. पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सभा होते, एक जंगी सभा होईल. चव्हाण साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष आले होते, तेव्हाही मोठं शक्ती प्रदर्शन युतीच्या वतीने करण्यात आलं. तर निकाल हा निश्चित आहे. या अहिल्यानगर शहराच्या सर्वसामान्य जनतेने हा निर्णय घेतलाय की भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस, जगताप आणि विखेची युती ही मान्य आहे. माननीय फडणवीस साहेब आणि दादांची युती मान्य आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हे दोन्हीही पक्ष नगरचा एकत्रित विकास करतील पालकमंत्र्यांच्या माध्यमातून, हा विश्वास मला पण आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न घेतो. बिनविरोध आपले 5 उमेदवार या ठिकाणी आलेले, बिनविरोधच्याच मुद्द्यावरून उद्धव ठाकरे म्हणले की निवडणुकाच रद्द करा, असं त्यांनी एक सल्लाही दिलाय आणि आक्षेपही घेतला बिनविरोध निवडणुकांवर.
त्यांचेच लोक पळून गेले त्याला आम्ही काय करू शकतो? त्यांचे लोक त्यांना ठेवताच येत नाहीत. अगोदर आमदार पळून गेले, आता उमेदवार पळून गेले, आता कोण कोण अजून पळून जाणार आहे माहित नाही. तुम्ही तुमच्या उमेदवार जर संरक्षण देऊ शकत नसाल, आम्ही तर कोणी पळून नेलं नाही, त्यांचेच लोक येऊन म्हणतात की आम्हाला माघार घ्यायची, आम्ही का तुमच्या पुढे उभं राहू शकत नाही, आम्हाला विकासात्मक काम करायचं आहे, आम्हाला तुमच्या विकासाच्या धोरणाशी आम्ही एक संघ आहोत. तर त्यांचेच उमेदवार जर म्हणत असेल त्याला आम्ही काय करू शकतो? आम्ही कोणाला बळजबरी माघारी घेतलेली नाही. असं जर असतं की कोणत्याही व्यक्तीला बळजबरी माघारी घेऊन बिनविरोध निवडणुका झाल्या असत्या तर मग लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली असती. पण तसं कुठलंही एकही माघार घेतलेला उमेदवार असं म्हणत नाही की मला बळजबरी घेतलं, माझा बळजबरी माघार घेतला. ठीक आहे, एखादी घटना नगर शहरामध्ये घेतली गेली असेल, काही उमेदवार म्हटले असेल माझी बळजबरी माघार घेतली, पण त्याच उमेदवारांनी माघारीवर सही दिलेली होती. कदाचित प्रेशरमध्ये येऊन त्यांनी नंतर तिची भावना व्यक्त केली. भीती आमची नाहीये, भीती त्यांच्याच पक्षात त्यांच्या लोकांची त्यांना आहे.
सुषमा अंधारेंनी देखील काल एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याच्यावरती म्हटलं होतं की दबाव तंत्राचा वापर केला जातो.
अहो, त्यांचे लोक आहेच कुठं दबाव टाकायला?
त्यांचे उमेदवार तरी आहे का दबाव टाकायला? उमेदवार सापडले तर पाहिजेत. उमेदवार कोण हे सुद्धा मला माहीत नाही, त्यांचे नावं काय हे सुद्धा मला माहीत नाहीत. आणि त्यांच्या चिन्हावर मी तुम्हाला सांगतो की कदाचित जर समजा 10 उमेदवार असतील तर 9 लोकांचं डिपॉझिट जप्त झालेलं असेल. मग डिपॉझिट जप्त होणाऱ्या उमेदवारांवर काय दबाव टाकायचा आहे? ते ऑलरेडी एवढे दबलेले आहेत, त्याच्यामुळे अजून आम्ही काय भर देणार?